मित्रांनो, K-G bailpremi या चॅनलमध्ये आपले प्रथम स्वागत आहे. असंच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. तर आज आपण आलेलो आहे लक्ष्मणरावकडे, कारण अं, भरपूर कमेंट येत होत्या की लक्ष्मणराव मैदानात का दिसत नाही, नक्की काय आहे, कधी दिसणार, ते सगळं आज आपण जाणून घेऊया आणि त्याचा कसा सांभाळ केला, त्याचं कसं कसं नियोजन करतात ते सगळं आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. ते लक्ष्मणराव सोबत कायम असतात, ते कॅमेरा पुढे नसतात, पण त्याच्यासोबत कायम सकाळी सहा सात वाजल्यापासून ते संध्याकाळी अकरा बारा पर्यंत त्याच्यासोबतच असतात. तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
मी गाव कल्याणमधलाच आहे.
हम्म.
मी सकाळच्या लक्ष्मीसाठी आहे नाही घरात असतो, पण मला सगळ्या बैलांशिवाय करमत नाही.
हम्म. हा. हा.
करमत नाही म्हणजे सकाळी मी साडेचार वाजता कधी मन झालं माझं साडेपाच वाजता मी त्याच्यासाठी येतो.
हम्म. हा. हा.
आपण जवळ गेलो तेव्हा आपल्याला काय मारत नाही काय नाही, तेवढं आपल्याला माहित आहे.
हा. हा.
त्यासमोर दुसरं कोण गेलं पोरगं बिरं ते मारतो ना, आपल्याला काय करू शकत नाही.
हा. हा. म्हणजे तुम्हाला तो शिंग पण हलवत नाही एवढा कसा काय हो तुमचा आणि त्याचा असं म्हणजे ला- लागल्यागत झालंय का?
नाही काय आलो नाही. आड्या सुद्धा गेलो नाही त्याला आपण धरू शकतो.
हम्म. मग लक्ष्मणराव असं नक्की अं, किती वय असताना घेतलेला होता त्याचं?
ते ते एवढं मला पण काय माहित नाही.
हम्म.
मी दुकानच्या टायमाला दुकानला होतो, ते ते मालकालाच माहित आहे.
हा. म्हणजे राजू शेठ ने घेतलेला त्यावेळेस, त्यामुळे तुम्हाला एवढं काय माहित नाही.
नाही माहित.
मग तुम्ही कधीपासून त्याच्यासोबत असता?
चाललंय आता जेव्हापासून लक्ष्मण आड्यात होता नाही त्याच्या अगोदर अगोदर म्हणलं तर एक तीन एक महिना.
हा. म्हणजे अड्डे द्यायच्या आधी जेव्हापासून त्याचं अख्ख्या महाराष्ट्रात फेमस व्हायच्या आधीपासून तुम्ही त्याच्यासोबत आहे.
हो.
काय काय तुम्ही काय करता हो त्याच्यासाठी?
काय करतो म्हणजे त्यासाठी आपल्याला करमत नाही, करमत नाही आपल्याला रात्रंदा झोप लागत नाही.
हा. हम्म.
सारखं आपण त्याचं टेटेस बघतो.
हम्म.
दिवसात नाही म्हटलं तर एक पंधरा वेळा त्याचं टेटस आपण बघतो. तेच आपण टेटे डाउनलोड करून व्हॉट्सअपवर ठेवतो.
हा. मग तुम्ही ज्यावेळेस शर्यतीला बैल नेता तिकडं मैदानात, तुम्ही काय काय करता?
पळवाय नेताना आपण आहे ना त्यासोबत असतो.
हा. हा.
धरायचं दुसरं पोरगं कोण उभं केलं पण ते धरू शकत नाही, ते आपण धरतो.
हम्म. हम्म. म्हणजे तो तुमच्या हातावर असल्यामुळे तुम्ही त्यासोबत कायम असता.
हो काय
त्याचे काय काय अशा सवय आहेत तो वेगळ्या दुसऱ्या बैलांच्या पेक्षा?
वेगळ्या म्हणलं तरी कोणाला मारत नाही.
हा.
त्यासमोर दुसरं कोण गेला तर ते मारतो.
हा.
आता दो दोन मालक गेले नाही, राजू शेठ जुगदर पाटील कराडचं, त्यांना तो मारत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि एक मी ते मारत नाही.
हम्म. म्हणजे बाकीचं जर दुसरं कोण आलं तर त्यांना तो मारणार.
हो मार मार.
मग असं त्याचं तुम्ही व्यायाम वगैरे काय काय घेता घरी असल्यानंतर?
वाय व्यायाम खाली रान रोटरलेला आहे, त्यात आपण सकाळचं व्यायाम करतो, वीस वेळा चालवतो आपण.
हम्म. हम्म. बाकी असं वेगळं काय?
वेगळं काय नाही.
आणि दिवसाचं त्याचं नियोजन कसं काय असतं?
दिवसाचं काय वैरण टाकले तर आपला खाऊन बसतो निवांत.
हा.
वैरण टाकले टाकाय टाकाय टायमाला ते उठतो.
हम्म. काय असतं त्याचं दिवसाचं वैरण वगैरे काय काय असतं त्याचं?
काय असेल ते मका घास तेवढंच.
हम्म. हम्म.
बाकी खाद्यात काय काय?
खाद्य म्हणलं तर पेंडी असते संध्याकाळची ओली करून असते.
हम्म. मग आता भरपूर लोकांच्या या शंका आहेत की प्रश्न पण आहेत ते की भरपूर दिवस आता लक्ष्मणरावनं अख्ख्या महाराष्ट्रात त्याचं नाव केलंय, भरपूर त्यानं असं भारत केसरी असं भरपूर त्यानं किताब घेतलेले आहेत, बक्षिस मोठे मोठे घेतलेले आहेत.
हो हो नाव हो हो
तर तरी आतापर्यंत त्यांना असे किती मैदानं केली असतील?
भरपूर मैदान केले त्यांना.
म्हणजे मोजण्या एवढी नाही त्या.
हो, मोजण्याची नाहीत काय.
तर आता
एवढं खरं आहे की लक्ष्मण दारात असला नाही आपण इथं असतो.
हा हा हा
एवढी बैला येते, पण एवढ्या बैलासाठी आहे नाही मी मैदानात जातो.
हा
पण एक जण एकानं परवाची काल मैदान झालेलं होतं, त्यांनी मला विचारलं घरची बैल आणली ते मोठा का आणला नाही.
हा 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 हम्म
मी सांगितलं की ज्या टायमाला तो मैदानात येईल का नाही ज्या टायम तेवढं ध्यानात ठेवा, ते लवकरच मैदानात येणार आहे म्हणलं.
हा हा हा
थोडे दिवस दम करा, लवकरच येईल.
हम्म. मग आता सगळ्यांचा प्रश्न असा आहे प्रेक्षकांचा की लक्ष्मणराव आता सगळी मैदान होते त्या सगळी बैल दिसते ती, मग लक्ष्मणराव दिसत नाही आता काय नक्की प्रश्न काय, लोकांच्या शंका भरपूर आहेत.
हम्म बर.
तर काय हो नक्की काय झालेलं हो त्याला?
त्याला सात बारा हे जरा मार पडलेला जरा सात बारा ह्याच्यात,
हा हा
पण तेव्हापासून तर आम्ही पळवला.
हम्म
मग त्यानं गाडी पळवायच्या टायमाला पळवला नाही, त्यानं गटपास केलेला होता, तीन पायावर गटपास केलेला.
हम्म. म्हणजे तिथं लागलेलं त्याला, मग तेव्हा बस.
हो, डबर डबर होतं, डबऱ्यात पाय गेलेला होता त्याचा.
हम्म. मग त्या
त्यानं तीन पायावर गाडी पास केली.
मग त्याच्यानंतर परत आपण त्याला आता कव्हर झालाय का तो?
तो कव्हर झालाय.
कसं काय काय केलं त्याला कव्हर करण्यासाठी?
कव्हर करण्यासाठी जरा दवाखान्यात गोळ्या बिळ्या औषधं ते चालू आहे.
हम्म हा
जरा सोळा बैल तेव्हा जरा कव्हर झालाय जरा, अवतालाही झोपलेला पण तेव्हापासून जरा चांगला चालायला लागलाय.
हम्म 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 हम्म.
आता व्यवस्थित आहे.
मग आता सगळ्या प्रेक्षकांना सांगा की की आता लक्ष्मणराव नक्की कधी दिसणार, आता ओके झाला का तो?
आता लक्ष्मणराव ओके झालेला आहे.
हा
त्या आठवड्याभरात लक्ष्मण मैदानात दिसल
हा मग लक्ष्मणराव आता ह्या आठवड्यात दिसणार.
दिसणार.
म्हणजे मित्रांनो त्यांचं म्हणणं आहे की लक्ष्मणरावाला आपल्याला बघण्याची जी तुमची ही चाललेली इच्छा आहे लवकरच ती पूर्ण होणार आहे की मैदानात लक्ष्मणरावची एंट्री होणार आहे.
हो,
तरी कुठल्या मैदानात असं काय ठरलंय का तुमचं?
असं काय नाही ठरलेलं आता.
हा, फक्त येणार.
हो, येणार. मग शंभर आपलं म्हणणं आहे की शंभर टक्के येणार.
हा
आणि मैदानात ज्या टायमाला मैदानात आला ना पहिल्यांदा त्या टायमाला ते गुलाल करणार.
हा म्हणजे मैदानात एंट्री केली गुलाल हे ठरलेला आहे.
हो, शंभर टक्के.
एवढं तुम्ही असं कॉन्फिडन्सने कसं काय सांगताय?
हो,
म्हणजे त्याची तयारीच तुम्ही तशी केली का?
हो, तयार आहे.
काय काय तयारी केली त्याची आतापर्यंत?
आप तो कसा आहे माहित आहे का, आता याचा टाइम झालेला आहे की आत बांधायचा सहा वाजता.
हम्म. हम्म. हम्म.
तो आत तर गेला का नाही, असं आपण व- वैरण टाकाय गेलो नाही, तो वैरण खात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला आपण असा गोंजारला का नाही, ते वैरण खाणार, असं आहे त्याचं.
हम्म. म्हणजे प्रेमानं करेल तेवढाच तो ऐकतो, रागाने नाही काय.
हो, पेरमा पेरमाना. हो, ज्या टायमाला त्याला रागानं हे काय केलं नाही, मग तो जवळून कोणाला देऊ शकत नाही, असं आहे ते.
हा. हम्म. मग आता काय काय लोकांचा हे पण प्रश्न आहेत की अं, बलमाची आणि त्याची गाडी लय टॉपला पळती, तर ती गाडी पण आपल्याला कधी दिसेल का?
दिसणार की.
इथून पुढच्या मैदानात दिसणार का?
हो, दिसणार.
आता आपलं लक्ष्मणराव तुम्ही सांगताय सगळा ओके झालाय आणि पुढच्या मैदानात ते दिसणार पण आहे मित्रांनो.
हो.
आता लवकरच लक्ष्मणराव दिसणार आहे. आपल्या त्याच्यासोबत सांभाळ करता, त्याचं सगळं नियोजन करता, घरचं सगळं.
हो, नाही म्हटलं जर इथ- नाही संध्याकाळी घरी जाताना इथनं कलडून तर गेलो नाही, तिथनं आपल्याला त्या पलीकडे जावं वाटत नाही.
हा.
तिथनं माघारून आपण गोट्यावर लक्ष्मी जाऊन झोपवर.
म्हणजे तुमचा लय जीव आहे त्याच्यावर.
हो, लय जीव.
तर मित्रांनो त्यांनी सांगितलं लक्ष्मणराव आपला ना सगळ्यांचा लाडका, तो लवकरच दिसणार आहे.
आणि तुम्हाला सांगतो, ज्या टायमाला पायाला लागलं नाही, त्या टायमाला मनात काहीतरी व्हायला लागलं, डोळ्यातनं पाणी गळायला लागलं आपल्या.
हा. हा. म्हणजे तुम्हाला हृदय तुमचं भरून आला, एवढं प्रेम आहे तुमचं.
हो.
म्हणजे
आता माझ्या घरी एक वासरू आहे, त्याचं पण नाव मी लक्ष्मण होणार आहे.
हम्म. हा.
हो.
म्हणजे लक्ष्मणराववर प्रेमच तुमचं आहे, त्याचं नाव लक्ष्मणराव.
हो.
तर मित्रांनो आता तुमच्या शंका पण दूर होतील. त्यांनी सांगितलंय नक्की कुठल्या मैदानात ती सांगितलेलं आहे, पण मैदानात लवकरच आठ दिवसात ह्या तो दिसणार आहे, त्यामुळे लवकरच आपल्याला लक्ष्मणरावची एंट्री बघायला भेटणार. तर भैया तुम्ही आम्हाला अं, सगळं सांगितलं कसं कसं तुम्ही ट्रेनिंग घेतलं, आतापर्यंत त्याला लागलेलं तिथपासून नीट करायसाठी काय काय केलं काय नाही, त्याबद्दल अं, धन्यवाद तुमचं.
हो. धन्यवाद.
आणि तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.